एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत उपवासासाठी. माझा उपवास नसताना पण मला खायला खूप आवडलं.
मंडळी, अपर्णाज किचनमध्ये मी अपर्णा आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. उपवासाचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आपण करणार आहे हे स्पेशल काप. उपवासाला चालतील असे आपले केळाचे चटपटीत थोडेसे असे क्रिस्पी असे मस्त चवीचे काप. अगदी उपवासच कशाला पाहिजे, एरवी तुम्ही एक चेंज म्हणून असे काप करू शकता केळाचे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा अपर्णाज किचन. आणि जर अजून सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज पाहायला मिळतील. रेसिपी आवडली तर नक्की लाईकही करा. सुरेख आणि चवीची ही रेसिपी आहे, पटकिनी होणारी आणि चमचाभरच तेलात. 4 काप खाल्ले तरी पोट अगदी भरतं बघा. केळाचे काप करण्यासाठी आपण अशी हिरवी केळी घेतलेली आहेत बघा, कच्ची केळी आहेत. आपल्याला बाजारामध्ये कच्ची केळी अगदी लहान मोठ्या आकारामध्ये सहज विकत मिळतात. तुम्ही 2 दिवस आणून ठेवली तरी ती आधी लगेच काही पिकत नाही. असे आपण उपवासाचे काप करायचे आहे, ते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे करतात, पण आपण उपवासाचे करायचे आहेत. मुद्दाम आपल्याला स्पेशल काहीतरी हवं ना उपवासाला, तर त्याची आपण सालं कशी काढायची ते बघा. मी आधी केळी स्वच्छ धुतलेली आहे, त्याची आपण सालं काढून घेऊया. पूर्ण साल काढून घेतलं तरी चालतं, परंतु त्याची इझी सालं निघत नाही, त्याची एक वेगळी पद्धत असते. पण अशी आपण वरच्यावर सालं काढली तरी काप आपले थोडेसे आणखीन छान होतात. अशी मी सगळी सालं काढून घेणार आहे. अशी सगळी सालं आपण काढून घेतलेली आहेत. आता याचे आपल्याला काप करायचे. आपण केळाचे काप कसे करायचे ते पाहूया. मधोमध पहिल्यांदा आपल्याला केळी चिरायला पाहिजे बघा. थोडं मी असे पाण्यात ठेवले हे, म्हणजे याला काळे पडणार नाही आणि त्याचा चीक असतो तोही कमी होईल, नाही तर खास्त जिभेला.
आपण वरीचे तांदूळ एक वाटीभर आणि थोडंसं इथे मी राजगिरा घेतलाय. तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते तुम्ही पिठासाठी घेऊ शकता. शिंगाड्याचं पीठ ही चालेल इथे. साबुदाण्याची आणि फुगेल. अगदी गरम जस्ट करायचं आणि याचं पीठ करून घ्यायचं आपल्याला. आपण आता वरी जी गरम केली त्याचं आपण पीठ केलेलं आहे. त्यात मी थोडंसं जिरंही घातलं होतं करतानाच, म्हणजे जिऱ्याचा वास छान येईल. जिरे पावडर अशी थोडीशी पावडर वरनं घातली तरी चालेल. अगदी पटकीने होणारे काप आहेत. यामध्ये आपण अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली, त्यानंतर मीठ घातलं, परत थोडंसं वरनं जिरं, कारण याला दुसरा वास कशाचा येणार म्हणून आपण जिरं घातलेलं आहे. हे आता सगळं आपण असं मिक्स करायचं आहे हाताने. दोन्ही बाजूने आपण पीठ लावतोय, उलटून परत लावायचं, असंही लावायचं, दोन्ही बाजूनी पीठ लावायला पाहिजे. आणि एक 5 ते 10 मिनिट असं ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी सुटलं की ते बरोबर पीठ त्याला चिकटतं व्यवस्थित. असे सगळे काप आपण ठेवायचे आहेत. एका वेळेला किती बसतायत बघूया. असं हे कवर लावलं की आपल्याला जरा जाड होतात, म्हणून शक्यतो पातळ करायचे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा अपर्णा पेंडुरकर हे यूट्यूब चॅनल. अपर्णाज किचनचे भरपूर आहेत, म्हणून मी अपर्णा पेंडुरकर असं सर्च करा म्हणते. आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करत जावा. आवडला व्हिडिओ तर नक्की लाईकही करा. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेमुळे लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढणार आहेत. फार कोरडे वाटलं पीठ तर असं पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवायचं. एक 5 मिनिट मंद गॅसवर झाकण ठेवूया. आता हे उलटायचे आहेत आपल्याला काप. बघा असे खरपूस होऊ द्यायचे, थोडे क्रिस्पी व्हायला पाहिजेत काप. सगळे काप आपण उलटून घ्यायचे आणि परत वाटलं तर तेल घाला. याला काही फार तेल लागतंच असंही नाहीये, कमी तेलामध्ये सुद्धा करू शकता.
असे खमंग आणि चवीला छान उपवासाचे केळाचे काप आपले तयार झालेले आहेत. अशा पद्धतीनेच आपण सगळे काप करून घ्यायचे आहेत. सर्वांना उपवासाच्या, सणावाराच्या या सगळ्या छान छान दिवसांच्या शुभेच्छा. तुमच्या घरात असाच छान आनंद राहू दे, मस्त मजेत राहा, छान छान रेसिपी करा आणि आनंदात राहा.